ते आज सरयतात
होय.
मेहरबानता तो भो. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सध्या कोकणात शेतीची जोरदार कामा सुरू आहेत. आणि हे बघा बबलूचा पण शेती सध्या चालू आहे.
आम्ही करतो ना तर
माई व्हिडिओ करूची आटी इलय तुझो.
काय आणतो?
हो
बरं झाला बाबा, काय आम्ही लावून लावून दमलो माहिती.
लावणी लायता ना. हो <laughs> चल आज सरय.
आता हिरवं आज ठरवता.
आणि सांचे का हा मा तिखट पाणी
आज शनिवार मरे, उद्या करूया.
शनिवारचा तुम्ही पाहता ह्या करता खाणार ना.
धरलं ना आपलं बघ तुमचं किती करा शनिवार तू.
ठीक आहे ठीक आहे.
तर उद्या करूया. तू जेव घेतला का नाही आता सांग.
हो मी येतोय बाई जो.
हा चला उद्या करूया, मस्तपैकी करूया तिकडे पाणी काय जर खाऊया.
<laughs> अरे आता काय चिखलात लोळा गेलो, चड्डी घातलं ना <laughs>
कोणता भाग घेतो करू
येतो
उद्या?
असो मग दाखव लोकांका शेतकरी कोकणातले शेतकरी का नको.
अरे
हे चिखलात लोळा गेलो का
वारसासारखे व्हिडिओ काय करतो मोठे कर मरे.
मोठे करू
एक एक मिनिटाचे व्हिडिओ करतो, बाका बघू कंटाळा येतो, पण लाईक घेऊची लागते तुका.
होय काय दुसरं होय
होय तर येता कपडे बदलून
ते आज सरयतात.
होय.
मी बघू शकतात बबलून मस्तपैकी चिखल केलेला.
काही तो चिखलात झालेलो हा आज संपायचा काय
तर मित्रांनो बघू शकतात आज पाऊस अजिबात नाही, ऊन बघा पडला. आणि आज बबलू आज आपली शेतीचं काम पूर्ण करतो. शेवटचे दोन कोपरे रवले. ह्यामध्ये तुम्ही लाव.
माझ्या मग काय आता माहिती हे हे घेते तितकं येणार ना, हे सगळे धरून माझं एक जाता आणि मी लाईनच नाही म्हणजे उद्या लायलो.
हा हम्म
किती मिनिटाचा व्हिडिओ करतो
बघूया सगळी दिसताला ती गाव.
पाठवून दे कोणाकडे.
आणि ह्या बघा आबाचा मेरे लावचा काम जोरदार चालू हा. आणि ह्या तरियाची पेंडी आणि आता लावणी ही बघा चालू आहे कोपऱ्यात.
परत परत त्या घुसवून
पाऊस नसल्यामुळे मोटरीन पाणी घेऊचा लागला. काय मरे
दमयले रे चार दिवस पावसा.
तो सांग
ह्यो केलं तो रे
कसलो
ते भातांपासून गहू काढता त्याका लाखावर येऊन दिले मला ते ना किती रुपये कमायले त्या व्हिडिओ.
ते सांगायचे नसतं.
अरे सांग रे,
नाही रे बाबा, सांगतो नाही तुका.
सांग
या मग सगळ्यांका सांगतलो.
कोणाक नाही नाही सांग.
मेर बांधता तो तो मोठो कामगार हा ना. आणि ही बघा आबान मेर कशी गुळगुळीत केलेली आहे. आणि हे बघा ह्या कोपऱ्यातली आता लावणी लावून झालेली आहे. आणि आता ह्या वरच्या कोपऱ्यात लावणी लावची आहे आणि मग बबलूचा ह्या वर्षीचा शेतीचा काम पूर्ण होताला. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.